दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साप्ताहिक मित्रप्रेम वर्धापन दिनानिमित्त बशीरुज्मा सामाजिक बहुउद्देशीय संस्था महाराज्य तर्फे आयोजित वैद्यकीय, शैक्षणिक, वकील, फार्मासिस्ट या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून समाजात सकारात्मक बदल घडविल्याबद्दल त्यांच्या या अतुलनीय सेवेसाठी त्यांना राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. हा सोहळा अतिशय दिमाखदार व उत्साही वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल हे होते. यावेळी माजी महापौर आरिफ शेख, सोलापूर विद्यापीठ ॲडव्होकेट जावेद खैरदी, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, डॉक्टर विजय कानेटकर, डॉक्टर प्रदीप सिंघल, संपादक सलाउद्दीन शेख, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष शफीक रजबरे, मुख्याध्यापक अब्दुल करीम रजबरे, साजिद शाहबाई, मुख्याध्यापिका सौ बिस्मिल्ला कलबुर्गी, सौ आर बी नारायणकर, शहर मध्य अध्यक्ष जावेदभाई शिकलकर, राजूभाई हुंडेकरी, मुनाफ शेख, राष्ट्रवादी काँग्रेस युवा अध्यक्ष सरफराज शेख, सोलापूर सांस्कृतिक सेल अध्यक्ष राकेश सोनी इत्यादी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला व्यासपीठ दिग्गजांनी भरलेले होते. संपूर्ण मान्यवरांनी भरलेला हॉल शालची शोभा व आकर्षक सन्मानचिन्ह व सुंदर प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. शेवटी साप्ताहिक मित्रप्रेमचे कार्यकारी संपादक व बशीरुज्मा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष शेख रिजवान सर यांनी सर्वांचे मनापासून अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सर्वच ज्येष्ठ लहान थोर मंडळी, माझ्या माता भगिनी, खऱ्या अर्थानं सत्कार पुरस्कार हे उगं घरात बसल्यानंतर कुणालाही मिळत नसतात. ते मिळण्याकरता काहीतरी सामाजिक दायित्व ठेवून आपण आपल्या हातून काम करावं लागतं आणि तुम्ही केलेल्या कामाला कुणीतरी त्याची दाद द्यायची असते, कुणीतरी त्याला शाबासकीची थाप पाठीवर टाकायची असते. त्याच्यामुळं आयोजकांनी गेल्या वर्षी पण मी या कार्यक्रमाला उपस्थित होतो. समाजातले जी काही हिरे ज्यांनी ज्यांनी खूप समाजासाठी काहीतरी मानवतावादी काम केलेलं आहे अशा लोकांना एकत्रित आणून त्यांचा सन्मान सोहळा करण्याचं काम आयोजकांनी केलं. मी खरंच त्यांचं एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करा, कारण हा कार्यक्रम करण्यामागं कोणताही स्वार्थ न ठेवता ज्या लोकांनी समाजाच्या उन्नतीसाठी आपलं कार्य केलेलं आहे, समाज एका विशिष्ट पातळीवर पोहोचवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे, या सगळ्यांना आपण बाहेर काढता, त्यांना गुणगौरव करता, ही खूप लाख मोलाची गोष्ट आहे. आणि जेव्हा एक पुरस्कारकर्त्यांची मी लिस्ट बघितली, आवर्जून लक्षात आलं की या सगळ्या गोष्टीत फक्त गुणवत्ता, त्यांच्या कार्य एवढी एकच अट आहे. बाकी कोण कुठल्या धर्माचा आहे, कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या क्षेत्रात काम केलंय, या सगळ्या भिंती बाजूला ठेवून फक्त मानवता धर्म डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम इथं होताना.
लेकिन बहुत गरीब और होनहार होनहार आदमी है और सभी स्टेज पे बैठे मान्यवर ज़्यादा मैं बात नहीं करूँगा क्योंकि आप लोगों का फंक्शन अभी होने जा रहा है. दूसरी बात यह है कि पुरस्कार जिसका हर हिंदू मुस्लिम लोग इसमें ऑब्जर्व करते रहते हैं. मेरे को लगता है कि एक ऐसा ही मुस्लिम कार्यकर्ता हमारा है, हर हिंदू के घर में उसका एक नाम होता है, हर हिंदू के घर में उनका एक नाम है. मैंने खुद देखा हुआ है और मैंने उसको आजमाया है. और डॉक्टर कालेलकर के बारे में जो बोला गया तो सोलापुर का बहुत पुराना और इसका कालेलकर के साथ के साथ है. मैं शुभेच्छा देता हूँ. सबसे बड़ी बात यह है कि पुरस्कार चुनने में चुनाने में जो परीक्षक होते हैं उनकी बड़ी.